नाशिकमध्ये आणखी एक हिट अँड रनची घटना समोर आलेली आहे. सिडको परिसरात अपघात करून पळ काढणाऱ्या चालकाला जमावानं चोप दिलाय. वाहनाचीही तोडफोड करण्यात आलेली आहे. सात वाहनांना धडक देऊन चालक आदेश खान पळ काढत होता. अपघात करत त्याने पाच ते सहा नागरिकांना उडवलं. अंबड पोलीस ठाण्यात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सीसीटीव्हीत या अपघाताचा थरार दिसून येतोय. दोन आठवड्यातली हिट अँड रनची नाशिकमधली ही दुसरी घटना आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, दृश्य आपण पाहतो आहोतच, काय अधिकची माहिती आहे? दोन आठवड्यातली दुसरी घटना अशा प्रकारची.
हा खरं आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातच नाही तर देशातले सर्वाधिक अपघात होत असल्याचं क्राईम रिपोर्टच्या अनुसार दिसून येत आहे. मात्र नाशिक शहरामध्ये स्वतः शहरातल्या काही वसाहतींमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अपघात होत असल्याचं हे यामुळे समोर आलेलं आहे.
हे ना चाकाखाली घासले गेलेले माहिती आहे ना.
इथे सिडको परिसरात घडलेल्या या घटनेमध्ये एका टेम्पो चालकानं पाच ते सहा वाहनांना उडवलं आणि त्याचबरोबर पाच ते सहा जणांना जखमी सुद्धा केलेलं आहे. आणि याचा संताप आल्यामुळे इथल्या या सिडको परिसरातल्या लोकांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला आणि पकडल्यानंतर त्याला यथेच्छ असा चोप दिल्याचं समोर येत आहे.
त्याच्या डोक्यालाच मारलं. पायाला पण आहे ना त्याला.
काही लोकांनी ज्याचं शूटिंग केलेलं आहे ते संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे.
बँडेज नाही ना पायाला काही. हम्म.
त्याच शूटिंगमध्ये जे आपण दाखवतो आहोत या शूटिंगमध्ये संपूर्ण ज्या पद्धतीने लोकांचा संताप या ठिकाणी दिसून आलेला आहे, लोकांनी चालकाला जबर मारहाण केली. या सर्वांवर आता चालकासह बाकी जे जखमी आहेत त्या सर्वांवर उपचार नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात करण्यात येत आहे. मात्र एकूणच शहरातली अनियंत्रित झालेली वाहतूक व्यवस्था यामुळे ऐरणीवर आल्याचं समोर येत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. आणि ते इतर महत्त्व.
Zee twenty-four Taas.